नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीचे पाक न करता शेंगदाणे आणि गुळाचे लाडू करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी 1 किलो शेंगदाणा आणि 1 किलो गूळ, 1 वाटी साजूक तूप असं साहित्य घ्यायचं. आता शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेऊ. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि कुणी पण पटकन करेल अशी रेसिपी आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. आता शेंगदाणे चांगले भाजून तयार झालेले आहेत. शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि एका डिशमध्ये, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि गार झाल्यावर शेंगदाण्याचे पूर्ण सालं काढून घ्यायचे. अशा पद्धतीने हे लाडू करायला अगदी सोपे आहेत आणि खायला खूप चविष्ट. आता शेंगदाण्याची सालं काढून तयार झालेले आहेत. बघा किती पांढरे शुभ्र शेंगदाणे झालेले आहेत आणि गूळ पण बारीक चिरून झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे थोडेसे जाडसर भरडा करून घेऊ. नंतर मग त्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आणि दोघं मिश्रण एकजीव करून घ्यायचं, म्हणजे लाडू वळवायला अगदी सोपे जातात आणि लाडू पटकन होतात. अगदी 5 मिनिटांमध्ये लाडू होतात. आता थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे जाडसर भरडा तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा, परत फिरवायचं. सोपी प्रोसिजर आहे आणि करायला अगदी झटपट आणि उपवासाला सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता आषाढी एकादशी येत आहे. ह्या लाडवामध्ये भरपूर आयर्न, कॅल्शियम आणि फायबर असतं, त्याच्यासाठी आपल्या शरीराला खूप चांगलं असतं. तर लहानांपासून मोठ्यांनी आवडीने हे लाडू खायचे आणि पावसाळ्यात तर करायचेच. मुलांच्या डब्याला सुद्धा आपण हे लाडू देऊ शकतो. आता दुसरी टेप करून दाखवते. गूळ चांगला घ्यायचा. गुळामुळे थोडासा ओलसरपणा येतो, त्यामुळे पाक करायची गरज पडत नाही. लाडू वळवायला सोपे जातात. आता त्याच्यामध्ये सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये 1 वाटी साजूक तूप टाकून घ्यायचं किंवा तेल टाकायचं आपल्या आवडीप्रमाणे. आणि हे लाडू चांगले 15 दिवस टिकतात, अजिबात बुरशी लागत नाही, कारण त्याच्यामध्ये पाणीच आपण वापरलेलं नाही.
आणि लहान मुलं आवडीने खातात. असे शेंगदाणे दिले तर मुलं खात नाही आणि अशा प्रकारे लाडू बनवून जर दिले तर मुलं आवडीने खातात. आता आपण लाडू बनवून घेऊ. एकटी बाईसुद्धा हे लाडू बनवू शकते आणि एका किलोमध्ये भरपूर येतात. हे बघा, अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे. दिसायलाही खूप छान दिसतात आणि चवीला पण खूपच छान लागतात. करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा. हे बघा किती लाडू तयार झालेले आहेत. भरपूर लाडू झालेले आहेत आणि चवीला पण तितके छान आहेत. तोंडात टाकल्याबरोबर विरघळतील इतके मऊ. आता मी तुम्हाला एक लाडू मोडून दाखवते. अगदी सहज मोडतात. हे बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. धन्यवाद.